आणि मुंबईच्या प्रभाग क्रमांक एकशे ब्याण्णव मधून यशवंत किल्लेदार पिछाडीवरती आहेत. हा प्रभाग क्रमांक एकशे ब्याण्णव म्हणजे याच भागामध्ये शिवसेना भवन सुद्धा आहे. या एकशे ब्याण्णव प्रभागामध्ये ही जागा मनसेला सुटलेली होती आणि यशवंत किल्लेदारांना या ठिकाणी तिकीट मिळावं यासाठी स्वतः राज ठाकरे यांनी वजन आपलं पारड्यात टाकलेलं होतं. तेच यशवंत किल्लेदार इथे पिछाडीवरती दिसत आहेत. इथे मुंबईत प्रभाग क्रमांक सत्याहत्तर मधून ठाकरेंच्या शिवसेनेच्या शिवानी परब विजयी झालेल्या आहेत. तर नवी मुंबईमध्ये मंत्री गणेश नाईक यांनी आपला बालेकिल्ला राखलेला आहे. नवी मुंबईत भाजपने एकहाती सत्ता मिळवली आहे. एकनाथ शिंदेंचा टांगा पलटी करण्यात गणेश नाईकांना यश आलंय. नवी मुंबईत सत्तेचं एकनाथ शिंदेंचं स्वप्न भंगलेलं आहे. आणि नवी मुंबई महापालिकेच्या निवडणुकीचा निकाल हा जवळपास स्पष्ट असल्यामुळे इथे भाजपने एका हाती सत्ता काबीज केल्याचं चित्र आहे. आणि विजयानंतर नवी मुंबईत भाजपकडून शिंदेंच्या शिवसेनेला डिवचणारे बॅनर्स लावण्यात आलेत. भाजपकडून नवी मुंबईत टांगा पलटी झालेली बॅनरबाजी करण्यात आली आहे.
आपण बघितलं नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये घोडे फरार आणि टांगा पलटी अशा प्रकारची जी स्लोगन होती ती प्र-, प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये गाजली आणि आपण बघत भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या ठिकाणी जवळपास, अ, बहुमताकडे वाटचाल करत या ठिकाणी सत्ता काबीज करण्यात आलेली आहे आणि नवी मुंबई महानगरपालिकेच्या परिसरामध्ये या अशा प्रकारची बॅनर्सबाजी आता करण्यात आलेली आहे. बॅनर्स जे लावलेले आहेत ते अजित कांडर असं नाव लिहिण्यात आलेलं आहे. मात्र स्वाभाविक आहे ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनंच बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. ज्या पद्धतीने आपण बघितलं बघितलं तर राजकीय द्वंद्वयुद्ध आपल्याला पाहायला मिळालं. अ, एकनाथ शिंदे आणि त्याचप्रमाणे ह्या इथले स्थानिक मंत्री गणेश नाईक यांच्यामध्ये हे द्व-, द्वंद्वयुद्ध होतं. एका वेळेला प-, प्रतिक्रिया देताना एकनाथ शिंदे असे म्हणाले होते की जनता त्यांचा टांगा पलटी करेल आणि त्याचा धागा पकडत पुन्हा एकदा जवळजवळ पंधरा दिवसामध्ये पंधरा दिवसांच्या प्रचारामध्ये प्रत्येक भाषणावेळी गणेश नाईक यांनी सांगितलं होतं की टांगा कोणाचा पलटी होईल आणि घोडा घोडे कोणाचे बेपत्ता होतील हे आपल्याला पाहायला मिळेल आणि त्याचाच प्रत्येकी काय म्हणून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने सत्ता काबीज केलेली आहे. आणि अशा प्रकारचे डिवचणारे बॅनर शिंदे गटाला, शिवसेनेच्या शिंदे गटाला हे डिवचणारे बॅनर जे आहेत ते आता या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. आणि आपण बघत असाल या बॅनरच्या माध्यमातून एक प्रकारे हा एक चोख प्रत्युत्तर का म्हणावा लागेल आहे भारतीय जनता पार्टीच्या वतीनं शिवसेना शिंदे गटाला दिलेला आहे. या ठिकाणी आपण बघत असाल शेवटचा कल जेव्हा हाती आले तेव्हा भारतीय जनता पार्टी जवळपास सहासष्ट आणि शिवसेना शिंदे गट एक्केचाळीस, अपक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे दोन या अशा प्रकारचा कल जो आहे तो हाती येतोय. त्यामुळे भारतीय जनता पार्टीने या ठिकाणची महानगरपालिका आता एक हाती सत्ता मिळवलेली आहे हे जवळपास चित्र स्पष्ट आहे आणि त्याच अनुषंगाने ही बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. प्रमोद पाटील, pudhari news, नवी मुंबई.